जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, Marathi Adda ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार याविषयी खूप मोठ्या चर्चा चालू आहेत. तर मित्रांनो, आता ह्या विषयी खूप मोठी बातमी आली आहे आणि ही बातमी शरद पवारजींनी मीडियाद्वारे कळवली आहे. तर काय आहे बातमी आपण त्यांच्या तोंडून ऐकू. त्याआधी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खाली सबस्क्राईबचं बटन आहे मित्रांनो, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं आपल्याला खूप प्रोत्साहन मिळतं, तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, ती बातमी पाहू. तर काही दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा निर्णय सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना करायचं ठरलं होतं, पण त्यात थोडा बदल झाला आहे मित्रांनो, आता सरकार बदलल्यामुळे. तर काय बदल आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहू आणि ही बातमी शरद पवारजीच्या तोंडूनच ऐकू. तर चला मित्रांनो, काय आहे ही बातमी पाहू. त्याआधी मित्रांनो, तुम्ही कोणत्या तालुक्यातून आपला हा व्हिडिओ पाहत आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि चला बातमी पाहू शरद पवारजींच्या तोंडून.
ॲडिशनल पैसे द्यायचंही काम केलं. हे जर त्या काळात होत होतं तर दुप्पट भाव देणाऱ्यांनी या काळात का करू नये? मोठी मोठी आश्वासनं द्यायची आणि लोकांचं अपेक्षा वाढवायचं आणि करायचं नाही. जसं मी आत्ता सांगितलं की शेतीमालाचा भाव दुप्पट, पण दुप्पट काय, कॉस्ट ऑफ कल्टिवेशनसुद्धा निघत नाही. असे अनेक प्रकारे त्याच्या बेरोजगारी, आज बेकारीचा प्रश्न हा काही सांगतात इतके लाख नोकऱ्या दिल्या, तितके लाख नोकऱ्या दिल्या. आम्ही लोक प्रत्येकजण सार्वजनिक जीवनात काम करतो. आमच्याकडे येणारे तरुण लोक जर बघितले रोज, तर त्याच्यात 10 लोक आले तर 9 लोक अर्ज देतात नोकरीसाठी. हे जे
तर मित्रांनो, असं काय फायनल आणखीन झालं नाही कोण होणार सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री. पण मित्रांनो, 4 नावे काढले आहेत. सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, सांगोला तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख, मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधानजी आवताडे, हे 3 नावे आहेत. तर तुम्हाला कोण वाटतंय पालकमंत्री होईल मला कमेंटमध्ये आपल्या.